जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. आपल्या नवीन ब्लॉगच्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. काल गेलो होतो मी संभाजी गार्डनला, तिथे बालगंधर्वमध्ये भव्य रांगोळी प्रदर्शन लागलं होतं, ते मी पाहायला गेलो. बालगंधर्व रंगमंचामध्ये हे रांगोळीचं लागलं होतं. मी आत गेल्या गेल्या पहिले अशोक मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे त्यांचं पोस्टर पाहिलं. नंतर आत जाण्यापूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे जे मग मी ते रांगोळीपाशी थोडंसं हिरमुसत बघत बसलो, नेमकं हे काय काढलं आहे बुवा. नंतर कळालं राष्ट्रीय मराठी काव्यसंमेलनाविषयी बोर्ड लावलेला दिसला. बालगंधर्व रंगमंदिरा, पुणे महानगरपालिका, तुम्हाला माहितीच असेल. कलादालनामध्ये मी प्रवेश केला आणि सुरुवातीला चार ओळी वाचून घेतल्या, जय जगन्नाथ. आणि नंतर आतमध्ये मोबाईलला बंदी असल्यामुळे आतला व्हिडिओ नाही दाखवू शकत, पण तुम्ही कोणी कोणी ही रांगोळी स्पर्धा पाहिली कमेंट करून नक्की कळवा. त्या रांगोळीमध्ये 2D, 3D, त्यानंतर पाण्यातली रांगोळी, पाण्यावरची रांगोळी, पाण्याच्या खालची रांगोळी, अशा विविध रांगोळ्या आहेत. आतमध्ये शूटिंगला परवानगी नसल्यामुळे मी तुम्हाला आतल्या रांगोळ्या नाही दाखवू शकत, परंतु तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. तर आज मी बनवत आहे अंगूरचा ज्यूस. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे आहेत अंगूर. मी काल बाजारातनं अंगूर आणले होते आणि हे आता यात ज्यूसच्या भांड्यामध्ये अंगूर तोडून टाकतोय. हलकासं मीठ टाकले त्यावरती. चवीनुसार त्यामध्ये आंबट, द्राक्ष आंबट असल्यामुळे साखर घातली आहे.
एकच नंबर.
कसं झालंय?
एकच नंबर झालंय.
हे पहा, मस्त घट्ट असं ग्रेप्सचं ज्यूस बनवलेलं आहे, टेस्टी असं. तुम्ही पण नक्की बनवून खा.
हेल्दी आहे एकदम छान.
फ्रेश ज्यूस आहे हे, होममेड.
छान, खूपच छान.
चल तू एन्जॉय कर. आता ब्लॉग मी इथे थांबवते.
चला आता ज्यूस पिऊन मी थोडा आराम करतो आणि संध्याकाळी भेटतो. इव्हिनिंगला मी द्राक्षाचा ज्यूस पिलो, तुम्ही पाहिला असतो. आता मी सायंकाळचा वेळ झाली, आता मी जेवण करतो. तुम्हाला दाखवतो जेवणामध्ये काय काय मेनू आहे. ही आहे मेथीची भाजी, त्यासोबत खायला गाजर, काकडी, त्यानंतर हिरव्या पालेभाज्या खावा म्हणून थोडीशी मेथी भाजी बाजूला काढलेली. इकडे चपात्या बनत आहेत. हे पहा, गरमागरम तव्यावरची चपाती खायची. हे पहा, आपल्या जेवणाचं ताट रेडी झालंय. तुम्ही मेनू बघू शकता. मेथीची भाजी, चपाती, मेथीची चपाती बनवली आहे,
मेथीचा पराठा आहे,
मेथीचा पराठा बनवला आहे बघा. गाजर, काकडी आणि हिरवी पालेभाज्यामध्ये हिरवं असं खायला मेथीची भाजी छान.
सलाडमध्ये
सलाड बघा तुम्हाला किती छान सजवले ताट. आता मी खातो आणि भेटतो नंतर. चला तर गाईज, आता आपण जेवण वगैरे झालं, कामावर निघालो. कामावरती गेल्यानंतर मी सोमाटण्याच्या इथला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. हे बघा, म्हणून दाखवतो मी. हे आहे गणपती बाप्पाची भली मोठी मूर्ती आहे इथं. या ठिकाणी कोण कोण गेलंय कमेंट करून नक्की कळवा.